नमस्कार मित्रांनो, माझ्या Ashirwad या चॅनेलवरती आपलं स्वागत आहे. दोडक्याची भाजी चविष्ट, रुचकर आणि आरोग्यदायी बनवण्यासाठी खाली दिलेल्या टिप्स टिप्स वाचाव्यात. त्यासोबत दोडक्याचे आरोग्यदायी गुणधर्मसुद्धा शेवटी दिले आहेत. दोडका भाजी चवदार बनवण्याच्या तीस महत्त्वाच्या टिप्स. कोवळा दोडका निवडा. मऊ व बारीक सालीचा दोडका अधिक चवदार होतो. जुना दोडका तंतुमय होतो. दोन, साल काढताना जास्त नाकरणे टाळा. साल हलकीशी ठेवली तर फायबर टिकते. लांब चकत्या न करता मध्यम चकत्या करा, यामुळे भाजीला पोत येतो. चार, पाणी कमी वापरा. दोडका पाण्याचं प्रमाण जास्त सोडतो, त्यामुळे वेगळं पाणी घालू नये. पाच, मोहरी, हिंग आणि जिरं फोडणीला द्या. भाजीला खास मराठी चव मिळते. सहा, हळद आणि थोडं आलं लसूण ठेचून घालावं, चव वाढते. सात, सुकं खोबरं आणि शेंगदाण्याचं शेंगदाण्याची कूट वापरा, भाजी जास्त रुचकर होते. आठ, कधी कधी कांदा न घालता फक्त मसाल्याने करा, लघुपच असते. नऊ, मिठाच्या प्रमाणावर लक्ष ठेवा. दोडका मिठामुळे लगेच मऊ पडतो. दहा, कुरकुरीतपणा हवे असल्यास थोडं तेल जास्त घाला व झाकण न ठेवता भाजा. अकरा, तुपाची धार शेवटी द्या, अप्रतिम चव येते. बारा, दोडक्याबरोबर बटाटा, टोमॅटो किंवा चविष्ट मसाला घालून प्रकारात बदल करता येतो. तेरा, लसूण नको असेल तर आलं व मिरी पावडर वापरा. चौदा, हिरवी मिरची फोडणीत टाका, चव वाढते. पंधरा, थोडं बेसन घालून भाजीला घट्टपणा आणता येतो. सोळा, कधी कधी भाजीमध्ये कोथिंबीर आणि थोडासा गूळ घालून चव संतुलित करा. सतरा, दोडक्याचे बी फार मोठे असतील तर काढून टाका. अठरा, दोडका शक्यतो लोखंडी किंवा फ्राईंग पॅनमध्ये बनवा, चव वेगळी लागते. एकोणीस, लाल तिखटऐवजी कोकणातला सांबार मसाला वापरून पहा.
वीस. भाजी तयार झाल्यावर थोडा वेळ झाकण ठेवून वाफेवर ठेवा, चव बसते. एकवीस. थोडा लिंबाचा रस शेवटी घालू शकता, ताजेपणा येतो. बावीस. दोडक्याची भाजी पिठलाबरोबर खूप चविष्ट लागते. तेवीस. मसाला पेस्ट तयार करून वापरल्यास एकसंध चव मिळते. चोवीस. शेंगदाण्याची पूड भाजून घातल्यास स्वाद वाढतो. पंचवीस. दोडकं थोडंसं भिजवून ठेवल्यास साल नीट सुटते. सव्वीस. पातळ रस्सा हवे असल्यास थोडं पाणी व कढीपत्ता घालून उकळवा. सत्तावीस. तयार भाजीवर कोथिंबीर घालून झाकण ठेवा, सुगंध येतो. अठ्ठावीस. ज्यांना गॅसचा त्रास आहे त्यांनी हिंग आणि जिरा वापरून भाजी करावी. एकोणतीस. दोडकं स्टीम करून सुकटही करता येतो. तीस. दोडक्याची भाजी पराठा किंवा चपातीसोबतसुद्धा खूप छान लागते. दोडक्याचे आरोग्यदायी गुणधर्म. पचनासाठी उत्तम, फायबरयुक्त असल्यामुळे पचन सुधारतो. दोन. कॅलरी कमी, वजन कमी करायचं असेल तर उत्तम. तीन. डायबेटीससाठी उपयुक्त, रक्तातील साखर नियंत्रित ठेवतो. चार. थंडी किंवा उष्णतेचा समतोल राखतो, शरीर शीत राखतो. यकृतासाठी फायदेशीर, लिव्हर डिटॉक्समध्ये मदत करतो. सहा. त्वचेसाठी गुणकारी, त्वचेला नैसर्गिक चमक देतो. सात. मूत्रविकारावर उपयोगी, लघवी साफ करतो. आठ. हायड्रेशनसाठी उत्तम, नव्वद टक्के पाण्याचं प्रमाण असतं. नऊ. सर्दी खोकल्यावर गुणकारी, उकड करताना वापरता येतो. दहा. शरीरातील उष्णता कमी करतो. तर मित्रांनो, टिप्स आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन टिप्ससोबत. तोपर्यंत धन्यवाद.